कानपूरमध्ये आई लव मोहम्मद फलक प्रकरणावरून वाद, पंचवीस मुस्लिम तरुणांविरुद्ध गुन्हे, मुस्लिम समाजात संताप. उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये ईद मिलाद उन नबीच्या शुभप्रसंगी सय्यदनगर परिसरातील तरुणांनी पैगंबर मोहम्मद साहेब यांच्याबद्दल प्रेम दर्शवण्याच्या उद्देशाने एक फलक लावला, ज्यावर आई लव मोहम्मद असे लिहिले होते. दरम्यान कानपूर पोलिसांनी हे फलक लावणाऱ्या सुमारे पंचवीस मुस्लिम तरुणांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. या घटनेमुळे देशभरातील मुस्लिम समुदायात मोठ्या प्रमाणात संताप निर्माण झाला आहे. उत्तर प्रदेश पोलिसांनी केलेल्या या निंदनीय घटनेकडे विशेष लक्ष द्यावे, सदर प्रकरणाची सखोल चौकशी करावी, सर्व तरुणांविरुद्ध दाखल केलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावेत आणि सांप्रदायिक तणाव निर्माण करण्यात सहभागी असलेल्या दोषी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी अल मदिना फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख यांनी जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपतींकडे निवेदनाद्वारे केली आहे.
रोल. उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या पंधराशेव्या जयंतीच्या निमित्ताने सय्यदनगरमध्ये आई लव मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असे फलक त्या ठिकाणचे तरुणांनी लावले होते. सदर फलकावरून उत्तर प्रदेश कानपूर पोलिसांनी सदर पंचवीस युवकांविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहे. ही अत्यंत निषेधार्ह घटना आहे. आम्ही या घटनेच्या निषेधासाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे. जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत राष्ट्रपती महोदयांना आम्ही निवेदन पाठवून अशी मागणी केली आहे की जे पंचवीस युवकांविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहे ते गुन्हे मागे घेण्यात यावे आणि सांप्रदायिक जे तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे घुट हे गुन्हे दाखल केलेले आहे याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.